तर आपण आज उन्हाळ्यामध्ये केसांच्या वाढीसाठी कोणतं तेल बनवायचं आणि कसं बनवायचं, काय घ्यायचं हे सर्व मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ बघा. तर तेल बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे एक कलवंजीचं सीड. कलवंजीचं सीड आपण लोणचं टिकवण्यासाठी लोणचात पण टाकत असतो. शरीरासाठी, स्किनसाठी आणि केसांसाठी खूप सारे महत्त्व आहे त्याचे. विशेष म्हणजे उन्हाळ्यामध्ये कलवंजीचं तेल बनवून जर आपण केसांना लावलं तर केस खूप जास्त असे वाढ होण्यास मदत होते, डॅन्ड्रफ कमी होतो आणि केस चमकदार होतात. तुम्ही कुठेही टाकू शकता की कलवंजीचं महत्त्व काय आहे, फायदे काय आहे. तर तेल बनवण्यासाठी मी घेतलेले आहे जास्वंदाची फुलं आणि जास्वंदाच्या फुलाचं अर्थात जे मधलं परागकण आहे ते काढून टाकायचं. त्याच्यामध्ये पोलन असतं किंवा पावडर असतं, त्यामुळं ते हानिकारक असतं. तुम्ही कधीही जास्वंदीचे फुलं घेतले तर ते नक्कीच काढायला विसरू नका. खूप सारे जास्वंदीचे फुलं आणि कलवंजीचं सीड घेतलेलं आहे मी. तुम्हाला मी कलवंजीचं सीडचं सर्वात अगोदर महत्त्व सांगितलेलं आहे. तुम्ही असं कलवंजीचं सीड घ्यायचं आहे, जास्त कमी झालं तर काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे पॅराशूट ऑइल. तुमच्याकडे जर कोल्ड प्रेस ऑइल असेल तर त्याचा खूपच जास्त फायदा आहे, नसेल तर हरकत नाही, पॅराशूट ऑइल घ्या. आणि आता हे कलवंजीचं सीड आपण एका खलबत्त्यात असं कुटून घेणार आहोत, कारण की त्यातले सर्व घटक हे तेलामध्ये उतरले पाहिजे, त्यामुळं कुटून घ्यायचं आहे हे. आणि अर्थात आपण लोखंडाची कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि पॅराशूट ऑइल याच्यात टाकलेलं आहे. उन्हाळा असल्यामुळं तिळाचं ऑइल किंवा मोहरीचं ऑइल बिलकुल वापरायचं नाही आहे, आपल्याला पॅराशूट ऑइलच वापरायचं आहे. कोल्ड प्रेस भेटलं तर अर्थात चांगलंच, नाही भेटलं तर हरकत नाही, पॅराशूट तेल तुम्ही वापरू शकता जे विकत मिळतं. त्यामध्ये आपल्याला कलवंजीचं असं सीड जे कुटून घेतलेलं आहे ते टाकायचं. गॅस खूप स्लो ठेवायचा, एकदम गॅस बिलकुल फास्ट करायचा नाही. कलवंजीच्या तेलामुळं अकाली केस पांढऱ्या होण्यापासून मदत होते, पण कधी वयाच्या 30च्या आतमध्ये जर तुम्ही हा प्रयोग केला तर तुमचे केस नक्कीच पांढरे होणार नाही. आणि आता याच्यात आपल्याला टाकायचे आहे जास्वंदीचे फुलं आपल्या केसांसाठी खूप फायदेमंद आहे. केस त्याच्यापासून एकदम सिल्की शायनी आणि केस जर वाढत नसेल तर वाढण्यास मदत होते, केस दाट होते. त्यामुळं तुमच्याकडे जर जास्वंदीचे फुलं मिळाले तर बिलकुल तुम्ही कुठेही कंजूशी न करता तुम्ही त्याचं तेल नक्कीच असं बनवून ठेवायचं. विशेष म्हणजे हे तेल आहे ना, तर आठवड्यातून 2-3 दिवस तरी लावायचं. यामुळे तुमचे केस गळत असेल, केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल तर कलवंजीमुळं तुमचा डॅन्ड्रफ कमी होऊन केस वाढण्यास मदत होते.
आणि जास्वंदीच्या फुलामुळं केसांना एक वेगळी चमक येते. आणि आपण ह्या ज्या कलवंजी टाकलेली आहे ह्याच्यात, तर कलवंजीमुळं भयंकर केस वाढतात. पण अर्थात ह्या गोष्टीला उशीर लागतो. आपल्याला वाटतं की तेल लावल्या लावल्या ही आपले केस वाढले पाहिजे, पण असं होत नाही. कोणत्याही आयुर्वेदिक तेलांना, शॅम्पूला वेळ लागतो. तर तुम्ही असं तेल नक्कीच बनवून ठेवायचं, 15-15 दिवसाचं बनवून ठेवायचं, जास्त बनवून पण नाही ठेवायचं. शॅम्पू पण बनवला तर 15 दिवसाचाच बनवला, कारण आपण केमिकल वापरत नाही, त्याच्यामुळं ते टिकण्यास मदत होत नाही जास्त दिवस. त्यामुळं आपण सगळे ह्या गोष्टी विदाऊट केमिकल वापरतो, त्यामुळं अर्थात आपल्या केसांना याचा जास्त जास्त फायदा होतो. आणि सगळ्या स्किनसाठी, सर्व शरीरासाठी कलवंजी खूप महत्त्वाची आहे. विशेष म्हणजे टिकवण्यासाठी महत्त्वाची. आपल्या केसांची मुळं इतके मजबूत करते आणि केस वाढण्यास मदत करते. सारखं हलवत हलवत ह्या याला आता 15-20 मिनटं झालेले आहे. 20 मिनटं ठेवायचं, जोपर्यंत आपल्या फुलांचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत याला मंद गॅसवर म्हणजे कमी आचेवर याला हलवत राहायचं. म्हणजे काय, सगळा कलवंचीचा आणि फुलांचा अर्क त्या तेलामध्ये उतरेल आणि यामुळं आपले केस आहे ना सिल्की शायनी. आणि विशेष म्हणजे ज्याचं वय कमी आहे आणि ज्याचे अकाली केस पांढरे होत असेल तर ह्या तेलामुळं त्याला नक्कीच उपयोग होतो. ह्या कलवंचीमुळं केस काळे होण्यास मदत होते, पण एज कमी असलं तर आणि सातत्य ठेवायचं, नेहमी लावायचं, त्यामुळं याचा फायदा होतो. आपण एकदा लावला आणि आपल्याला वाटतं लगेच की केस काळे व्हावं, असं होत नसतं. किंवा केस वाढाव किंवा केसांचा पोत चांगला व्हावं, सिल्की व्हावं, शायनी व्हावं, असं काही नाही. आपल्याला 6 महिने, 8 महिने, वर्षभर तरी तेल वापरावं लागतं, कारण हे केमिकल विरहित तेल आहे, यामुळे याचा फायदा नक्कीच लाँग टर्मसाठी मिळतो. तर असं तेल तुम्ही नक्की बनवायचं आणि केसांना लावायचं. हे बघा, ह्या स्टेजला आपण आता गॅस बंद करण्याच्या याच्यात आलेला आहे. सगळे फुलं एकदम असं चांगले, त्यातला पूर्णतः अर्क आपल्या तेलामध्ये उतरलेला आहे. बघू शकता फुलं एकदम काळे पडलेले आहे. आणि आता आपण ह्या स्टेजला गॅस पूर्णतः बंद केलेला आहे. तेल चांगलं थंड होऊ द्यायचं. तेल आपलं चांगलं थंड झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि तेलाची वस्त्रगाळ कशी करायची, तर एक कॉटनचा कपडा घ्यायचा पांढरा शुभ्र, आणि त्यामध्ये आपण हे ते जे थंड झालेलं तेल आहे ते ओतून घ्यायचं. म्हणजे पूर्णतः त्यातला अर्क पण आपण असं पिळून पिळून काढला की त्या तेलामध्ये उतरतो आणि नक्कीच त्या केसांना त्याचा जास्त फायदा होतो. त्यामुळं तुम्ही असं तेल नक्कीच बनवायचं आणि ह्या अशा पद्धतीने त्याला कॉटनच्या कपड्याने असं पिळून पिळून घ्यायचं त्याला, म्हणजे त्यातलं पूर्णतः अर्क आपल्या आणि पिळून घेतल्यामुळं सगळं तेल निघल्या जातं. नाही तर आपण चाळणीनं किंवा गाळणीनं चाळलं की पूर्णतः तेल निघत नाही, अर्धं तेल त्याच्यातच राहतं. तर अशा पद्धतीने एकदम प्युअर असं तेल आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे तेल इतके फायदेमंद आहे तुमच्या केसांसाठी. हे तेल तुम्ही आठवड्यातून 2 दिवस लावायचं, रात्री लावायचं आणि सकाळी केस धुवायचे. तुम्ही असं सातत्य करत राहिलं, सातत्यानं केलं 6 महिने, 9 महिने, वर्षभर, तर तुम्हाला नक्कीच ह्या तेलाचा जबरदस्त असा फायदा मिळेल. आणि असं बॉटलमध्ये भरून एकदम हलक्या हातानं आपल्या केसांची अशी मसाज करायची. जेव्हा आपण शॅम्पू करतो ना, तर तेव्हा केसांना माइल्ड शॅम्पू वापरायचा किंवा आयुर्वेदिक शॅम्पू करायचा. जर आपण असं तेल वापरलं आणि शॅम्पू तेवढा स्ट्रॉंग वापरला केमिकल्सचा, तर याचा फायदा होत नाही. तर नक्कीच असं तेल बनवा.